रामकृष्ण हरी भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गोकुळाष्टमी विशेष सुंदर चालीतील सुंदर पाळणा सर्वांसाठी घेऊन आलो आहोत.
पहिल्या दिवशी आनंद सारा, वासुदेव तो नीतीचा खरा, जन्मले कृष्ण यमुना तीरा जो बाळा जो जो रे जो. जन्मले कृष्ण यमुना तीरा जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा दृष्ट विचार, आठव्या पुत्राचे शिर उडवावे, बहीण देवकीला संकट सार जो बाळा जो जो रे जो. बहीण देवकीला संकट सार जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी पडली चिंता, मने देवकी धाव भगवंता, देव माझे का सत्व पाहता जो बाळा जो जो रे जो. देव माझे का सत्व पाहता जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा प्रकार, बाळास नेले गवळाच्या घरा, यशोदेच्या स्वाधीन देवाला कर जो बाळा जो जो रे जो. यशोदेच्या स्वाधीन देवाला कर जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा थाट, गवळणी जमल्या 50-60, यशोदेच्या घरी जेवणाचा थाट जो बाळा जो जो रे जो. यशोदेच्या घरी जेवणाचा थाट जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी आल्या गवळणी, बाळास घेता सगळ्या मिळूनी, नाऊ घातले सर्व मिळूनी जो बाळा जो जो रे जो. नाऊ घातले सर्व मिळूनी जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी गोकुळ नगरी शोभनाच्या ग नाना प्रकारी, हळदी कुंकू देतात त्या नारी जो बाळा जो जो रे जो. हळदी कुंकू देतात त्या नारी जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी केली, तान्या बाळाची दृष्ट काढली, गोकुळ नगरी सुवर्ण झाली जो बाळा जो जो रे जो. गोकुळ नगरी सुवर्ण झाली जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी भजनाचा रंग, हातात घेती टाळ मृदुंग, गोपिका सर्व बाळाच्या संग जो बाळा जो जो रे जो. गोपिका सर्व बाळाच्या संग जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी कंस ग आला, बालक कुठे पुसे देवकीला, मुलगीच आहे मजला जो बाळा जो जो रे जो. मुलगीच आहे मजला जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी मुलगी घेतली, पाय धरुनी उलटी फिरवली, वीज म्हणून या आकाशात उडाली जो बाळा जो जो रे जो. वीज म्हणून या आकाशात उडाली जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी पताका लावती, सर्व गावाच्या दिंड्या गयती. गवळण गोपी फुगड्या खेळती, जो बाळा जो जो रे जो. गवळण गोपी फुगड्या खेळती, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी यशोदेच्या घरी नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो.
नाव
ठेविले श्रीकृष्ण हरी, जो बाळा जो जो रे जो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.